Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
संताजी शारदा एज्युकेशनल फाउंडेशन जळगाव आयोजित श्री संत संताजी जगनाडे महाराज बहुउद्देशीय वधूवर पालक परिचय मेळावा दोन हजार चोवीसचे आयोजनाचे आज फॉर्म वित- प्रकाशनचा कार्यक्रम होत आहे. दादा सौ शांताराम नारायण चौधरी नगरमध्ये आज या मेळाव्याचा कार्यक्रम होणार आहे. सदर तेली समाजातील सर्व घटकातील चर्चा करून, सर्व समाजातील मंडळी चर्चा करून खूप दिवसापासून मागणी होती की मेळावा व्हायला पाहिजे, म्हणून आम्ही सर्व समाजाच्या विनंतीला मान देऊन आम्ही हा वधूवर परिचय मेळावा घेणार आहोत. एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रविवार रोजी वधूवर परिचय मेळावा होणार आहे. आणि या आजच्या फॉर्म प्रकाशनानंतर नवी पेठमध्ये नवी सरस्वती डेअरीच्या समोर संताजी कार्यालय तिथं फॉर्म जमा करायचे सर्व समाज बांधवांना विनंती आहे.
जय संताजी. शारदा फाउंडेशन आयोजित श्री संताजी जगनाडे महाराज बहुउद्देशीय संस्था वधूवर पालक परिचय मेळावा दोन हजार चोवीस आजच्या या दिवशी हॉटेल स्टार पॅलेस येथे वधूवर फॉर्म प्रकाशन आजचा हा कार्यक्रम होतो आहे. मागच्या वर्षापासून अगर आपण पाहाल तर फक्त पुस्तक प्रकाशन सोहळा झाला, परंतु आपण वधूवर पालक परिचय मेळावा घ्यावा असे आपल्याला जिल्ह्याभरातून फोन येत होते. त्यामुळे सर्व समाज बांधवांशी चर्चा करून वधूवर पालक परिचय मेळावा आपण या ठिकाणी सर्व मिळून घेतोय. सदरचा मेळावा हा एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीसला खानदेश सेंट्रल मॉलचं जे मैदान आहे त्या ठिकाणी मेळावा होणार आहे. नुकतंच आपण नवी पेठ येथे श्री संताजी कार्यालय म्हणजे जेणेकरून जे बाहेर गावचे लोक येतील त्यांना जवळ असं ते ठिकाण पडेल त्या ठिकाणी आपण ते फॉर्म जमा करणार आहोत. सर्व समाज बांधवांनी आम्हाला जास्तीत जास्त मदत करावी, जाहिरातदार देणगीदार यांनी आम्हाला मदत करावी असे मी आवाहन आपल्या निमित्ताने आज या ठिकाणी करतो, थांबतो. जय संताजी.
त्यांच्या सहकार्याशिवाय आपला कोणताही समाजातील आपल्या समाजाचा कार्यक्रम पार पडत नाही. मी त्या सर्वांचं या आपल्या आयोजकांच्या तर्फे पुनश्च स्वागत करतो. यानंतर कार्यक्रमाची रूपरेषा थोडक्यात मांडावी असे मी त्यांना नम्र विनंती करतो. श्री विशाल दिगंबर पाटील.
देश संस्था राज्यस्तरीय वधूवर पालक परिचय मेळावा दोन हजार चोवीस. आजच्या आपल्या या फॉर्म प्रकाशन सोहळ्यासाठी उपस्थित असलेले सर्व सन्माननीय मान्यवर यांचं मी सर्वात आधी सर्वांचं शब्द सुमनाने स्वागत करतो. मित्रांनो, आपला जो मेळावा आहे तो एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस ला Dadasaheb Shri Shantaram Narayan Chaudhari Nagar, Khandesh central mall, F C I godown, Govind rickshaw stop जवळ, जळगाव या ठिकाणी आपला सदरील मेळावा हा होणार आहे. आपल्या या मेळाव्यासाठी सर्व सन्माननीय सदस्यांनी, मान्यवरांनी आपल्याला मदत केलेली आहे.
जय संताजी. वधूवर पालक परिचय मेळावा दोन हजार चोवीस शारदा एज्युकेशनल फाउंडेशन व संत जगन्नाथ महाराज बौद्धिश मंडळ आयोजित या मेळाव्यासाठी सर्वात महत्त्वाचा विषय आपण सर्वांच्या एक लक्षात आला असेल की शारदा एज्युकेशनल फाउंडेशन म्हणजे काय. महत्त्वाचा विषय असा आहे, मी शारदा एज्युकेशनल फाउंडेशन या संस्थेवर मेळावा घेण्याचं कारण आपण शारदा एज्युकेशनल फाउंडेशन या संस्थेला वीस हजार स्क्वेअर फूटचा खुला भूखंड हा या संस्थेला मिळालेला आहे आणि हा भूखंड आपण संताजी जगनाडे महाराज व आपल्या तेली समाजासाठी या भूखंडाचा उपयोग करणार आहोत. आज हा वीस हजार स्क्वेअर फूटचा भूखंड मोहाडी रोड जवळ जो सिव्हिल हॉस्पिटल आहे त्या दोन रोडला दोन रोड टच हा खुला भूखंड आहे. यासाठी आपले मनोज सर असतील, संदीप भाऊ असतील, यांनी खूप प्रयत्न केले आणि हा भूखंड आपण आपल्या समाजासाठी घेणार आहोत.
या ठिकाणी सर्वात आधी मंचावरती जे सर्व माननीय सदस्य जमा झालेले आहेत यांचा जो पुढाकार असतो किंवा या लोकांनी जे आपल्याला दातृत्व, मित्रत्व आणि समाजाचं प्रेम दाखवलंय, अशा या सर्वांचं सर्वात आधी मी अभिनंदन करतो. आणि विशेषतः या ठिकाणी जे समाज बांधव जमा झालेले आहेत, प्रत्येकाला प्रत्येक गोष्टीचा अनुभव आहे आणि इथं हा मेळावा का कसा घेतला जातो, का घेतला जातो, किती कठीण असतो आणि यातनं मार्ग कसा काढावा आणि तो मार्ग काढताना आपल्यासारख्याची मदत मिळणं हा सर्वात महत्वाचा मुद्दा असतो.
Disconnected.
आता हा जो मेळावा आहे हा शारदा फाउंडेशन आणि त्यासाठी मिळालेली भूमी, त्याचा हा उपयोग कसा करायचा, काय करायचा असा हा आपल्या सर्वांचा विचार घेऊन आपल्या विचाराशी सहमत होऊन हा सर्व मेळावा या ठिकाणी घेतला जाईल.
मेळाव्याचा अर्थ सर्वात आधी माननीय स्वर्गीय अण्णासाहेब हे नसल्यामुळं तेली समाजावरती ही शोककळा आहे. कारण अण्णाबरोबर मी जवळजवळ तीस ते अठ्ठावीस वर्ष पाया बांधल्यापासून तर इमारत होईपर्यंत सर्व कारभार मी केलेला आहे. संस्थेचा सहा महिने मी अध्यक्षही राहिलेलो आहे आणि उपाध्यक्ष म्हणून काम केलं आहे आणि बोरनारचे चौधरी वकील हे त्यावेळेला अध्यक्ष. आणि समाजाकडे पाहून समाजाला ज्या आवश्यक गोष्टी आहेत त्या ओळखून या ठिकाणी त्यांनी हा मेळावा घेण्याचं ठरवलेलं आहे. यामध्ये ही ठिणगी पडायला नको, ठिणगी पडली त्याचा असर होतो आणि म्हणून सर्व बांधवांना आज नम्र विनंती करतो की यांनी या कष्टातून या विचारातून जी भरारी घेतलेली आहे आणि त्या भरारी घेण्याला ज्याप्रमाणे शांताराम महाराजांनी नाव दिलं आहे त्याचा जो उपयोग होतोय तो सर्वात महत्वाचा आहे.
मंडळी, ॲक्च्युली हे मेळावा घेण्यासंबंधी बरेच काही मीटिंग वगैरे झाल्या त्याच्यापूर्वी आणि यापूर्वी अनिल भाऊ घेत होते मेळावा, त्यांना काही तांत्रिक अडचणी आहेत, तर ती जबाबदारी आपण प्रशांतला दिलेली आहे आणि मेळावा यशस्वीरित्या पार करण्यासाठी सर्व समाज बांधवांची मदत लागणार आहे आणि सर्वांनी एकवटून काम करावे. आपापल्या पद्धती आपल्या आपापल्या परीने वधूवर मेळाव्यांची नावं जास्तीत जास्त आपल्याला कशी नोंद नोंद करता येईल याचे आपण सहकार्य करावे.
जय संताजी. उपस्थित समाज बांधवांनो आणि व्यासपीठावरती उपस्थित उद्योजक, समाजसेवक, येत्या आपल्या ह्या वर्षी दोन हजार चोवीस आपल्या मेळाव्याचं वर्ष संताजी जगनाडे महाराज बहुउद्देशीयचं होतं, परंतु आमच्या घरातच एक दुर्घटना घडली, त्याच्यामुळे आम्ही थोडं मानसिकरित्या कमकुवत झालेलो आहे. आम्ही स्पष्ट सांगितलं होतं की मी मेळावा घेणार नाही बुवा यावर्षी, माझं तरी वैयक्तिक मत नाहीये. मग प्रशांत बोलत होता की मी घेतो वा, तुम्ही सहकार्य करा. मग त्याला सांगितलं की काही हरकत नाही, जसं सर्व समाजाचं म्हणणं असेल ते आमचं म्हणणं आहे, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही.
तर ही सर्व पार्श्वभूमी आहे. कदाचित कोणाला काही माहीत नसतं काय घडलं काय नाही, हे काय चालू आहे, म्हणून मी दोन शब्द स्पष्ट बोलतोय. आणि येणाऱ्या काळात मेळावा चांगल्या रीतीने व्हावा, समाजाची मनापासून सेवा व्हायला पाहिजे आणि समाजात खरोखर ज्याला अडचण असेल त्याला मदत करायला पाहिजे आपण. हाच माझा उद्देश आहे आधीपासूनचा. पद पैसा हा येतो आणि जातो. आज पद कोणाजवळ उद्या कोणाजवळ जाईल, पैसा आज कोणाजवळ उद्या कोणाजवळ जाईल, याला काही अर्थ नाही. पण जाते समय नाव माणूस घेऊन जातो, नाव रोशन करून जातो आणि असंच व्हायला पाहिजे असं माझं तरी मत आहे. या मेळाव्याला आपल्याकडून सर्वांना सर्वांकडून शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संताजी.
धरणगाव तालुका आणि धरणगाव शहर आपल्या तेली समाजाचे अध्यक्ष श्री सुनील पंढरीनाथ चौधरी हे आपल्या या ठिकाणी मनोगत व्यक्त करतील. श्री सुनील भाऊ.
सगळे समाजाचे ज्येष्ठ, समुदाय समाजाचे मान्यवर, सगळ्यांना आधी मी तुमच्या पायात माझं डोकं ठेवतो, कारण की मी सगळ्यात लहान आहे. मला जळगाव जिल्ह्याने फार शिकायला दिलं आहे आणि हा मेळावा शारदा एज्युकेशन हे घेतल्याचा आहे. मेळावा याच्यामध्ये सक्सेसफुल होईल प्रशांत भाऊ, याच्यात काही डाऊट नाही आहे. आणि नावाचं शारदा आहे, सरस्वतीचं नाव त्याच्यामध्ये दिलं आहे, म्हणून मेळावा सक्सेस होणार केलं. आणि धरणगाव तालुका प्रशांत भाऊ तुमच्या मागे आज बी आहे, उद्या बी आहे आणि परवा बी राहणार आहे. आम्हाला याच्या संदर्भात, फार्म गोळ्याच्या संदर्भात समाजाच्या शेवटच्या माणसापर्यंत कसं पोचता येईल, मी रात्रंदिवस एक करेल, जास्तीत जास्त फार्म कसा गोळा होईल आणि वधूंचा पर्यंत मेळाव्याचा कसं तुमच्यापर्यंत फॉर्म आणता येईल. आणि आपला एकच विचार करायचा, हा कार्यक्रम जळगावला जरी होत असेल तरी आपला मला एक वाटतं हा कार्यक्रम धरणगावला होतोय, तुम्हाला वाटतं पाचोराला होतोय, सकल तेली समाज कसा गोळा होईल सगळ्यांनी प्रयत्न करावा. आणि तुमच्या एकोणतीस तारखेच्या कार्यक्रमाला माझ्याकडून शुभेच्छा. जय हिंद, जय संताजी.
भुसावळ शहर तेली समाज सचिव श्री अशोक नामदेव चौधरी यांनी आपलं या ठिकाणी दोन मिनिटात मनोगत व्यक्त करावं. श्री अशोक नामदेव चौधरी.
सर्वांना जय संताजी. बोला संताजी जगराळे महाराज की. आपल्या समाजाचा आराध्य श्री संताजी जगराळे महाराज यांच्या चरणी लीन होऊन आजच्या या कार्यक्रमाला सुरुवात करतो. संताजी जगराळे महाराज बौद्ध संस्था आयोजित राज्यस्तरीय वधूवर पालक परिचय मेळाव्याच्या प्रकाशन सोहळ्यानिमित्त आलेल्या सर्व समाज बांधवांचं मी शब्दसमूहाने हार्दिक स्वागत करतो. बऱ्याच दिवसापासून आम्हाला फोन यायचे की बा जळगावचा मेळावा आहे किंवा नाही. या संस्थेचा नंबर असल्यामुळे आणि इतर संस्था काही बोललं नाही कोणी. आणि यांना मागच्या आठवड्यामध्ये पंधरा दिवसापूर्वी मी प्रशांत फोन केला की म्हटलं बा कोणाकडे तरी नंबर असेल तर घेऊन टाका किंवा दुसऱ्याला संधी द्या. सुदैवानं त्यांचा चार पाच दिवसापूर्वी फोन आला होता, आम्ही मेळावा घेतोय. आणि खरोखर आज या घटस्थापनेच्या दिवशी, शुभ दिवशी या प्रकाशन सोहळ्याचं उद्घाटन होत आहे. त्याबद्दल मी प्रथम या संस्थेचे आणि सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो आणि अभिनंदन करतो.
शारदा एज्युकेशन फाउंडेशन जळगाव आयोजित वधूवर व पालक परिचय मेळावा दोन हजार चोवीस या मेळाव्याच्या फॉर्म प्रकाशनासाठी उपस्थित सन्मान्य व्यासपीठ, उपस्थित सर्व तोलामोलाचे समाजातील पदाधिकारी बंधू आणि भगिनी, आपल्या जिल्ह्यामध्ये वधूवर परिचय मेळावा एक नावाजलेला असतो. अत्यंत नाशिकला लाजवेल अशा प्रकारे आपल्या ठिकाणी वधूवर परिचय मेळावा होतो. नाशिकचा मेळावा हा कमर्शियल मेळावा म्हणून गणला जातो, तरी लोक त्या ठिकाणी धाव घेतात. परंतु आपल्या जिल्ह्याचा मेळावा आता आपण या ठिकाणी प्रसंग म्हणून सांगितलं की आपण भोजन मोफत असतं, चहा मोफत असते, पाणी मोफत असतं, प्रवेश सुद्धा आपला निःशुल्क असतो आणि फी देखील अत्यंत अल्प अशी आपण फी आकारली असते. परंतु समाजामध्ये मेळाव्याचे दोन गट पडतात. काही समाज म्हणतो की मेळाव्यामुळे आमच्या मुलांचे लग्न होत नाही, मेळावे बंद केले पाहिजे. पण असाही एक वर्ग आहे की ते मेळावा कधी घेणार. यावेळी आपल्या फॉर्म प्रकाशन जिल्ह्याचा थोडा उशीर झाल्यामुळे अनेक जिल्ह्यातून फोन यायचे की आपण मेळावा घेणार आहे की नाही, कोण घेणार आहे. म्हणजे असेही समाज आहे की मेळावा की मेळावा घेणं गरजेचं आहे, असाही एक समाज आपल्या जिल्ह्यामध्ये आहे. त्याच्यामुळे मेळावा घेणं अत्यंत गरजेचं असतं. आपल्या जिल्ह्यामध्ये मेळाव्याची अत्यंत परंपरा आहे. स्वर्गीय आर टी अण्णा चौधरी यांनी या मेळाव्याची परंपरा आपल्या जिल्ह्यात घालून दिली.
सन्माननीय व्यासपीठ, शारदा एज्युकेशन फाउंडेशन जळगाव आयोजित श्री संत जगनाडे महाराज बहुउद्देशीय संस्था राज्यस्तरीय वधूवर परिचय मेळावा दोन हजार चोवीस फॉर्म प्रकाशन सोहळ्याच्या निमित्ताने जळगाव शहर आणि जळगाव जिल्ह्यातून आलेले सर्व समाज बांधवांचं मी सर्वप्रथम शब्दसुमनाने स्वागत करतो आणि या नवरात्रीच्या पर्वामध्ये घटस्थापनेच्या अत्यंत पवित्र दिवशी चांगल्या प्रकारचं मुहूर्त साधून आयोजकांनी आज वधूवर परिचय मेळाव्याचा फॉर्म प्रकाशनाचं नियोजन केलेलं आहे.
समाजामध्ये मुलांची लग्न, मुलींचे लग्न हा एक यक्ष प्रश्न निर्माण झालेला आहे. आजच्या काळामध्ये या धकाधकीच्या जीवनामध्ये चोर सापडून जातो, परंतु वर सापडत नाही. अशी.
आम्हाला समाजकार्य करण्यासाठी नेहमी प्रेरित करणारे आपण ज्यांच्या प्रशस्त हॉलमध्ये या ठिकाणी चांगल्या रीतीने या ठिकाणी बसलेला आहात असे आमचे मित्र श्री विनोद शांताराम भाऊ विनोद शांताराम चौधरी हे आपल्या समोर दोन शब्द या ठिकाणी व्यक्त करतील. श्री विनोद भाऊ.
जय संताजी. सर्व समाज बांधवांचे हार्दिक स्वागत. जेव्हा प्रशांत आणि त्याची टीम माझ्याकडे आली, त्यांनी मला सांगितले की मेळाव्याचे आयोजन करायचे आपल्याला, तेव्हा मी एक समाजाचे काही ऋण असते त्या हिशोबाने मी त्यांना म्हटलं तुम्ही काही काही कार्य करा, मला सांगा, जे काही अडत असलं ते मी पूर्ण करेल तुमचं. काय प्रशांत भाऊ असो किंवा इतर कोणताही समाजवर्ग असो, काय समाजाचे ऋणी आपण असतो, त्या समाजाला आपल्याला देणे असतं ते आपण केलीच पाहिजे. जय संताजी.
संताजी जगनाडे महाराज की. आपण सर्वे आपल्या मेळाव्याबद्दल इथे सर्व उपस्थित सर्व सन्माननीय व्यासपीठ व सर्व सन्माननीय आपले समाज बांधव, तर या मेळाव्यासाठी मी शुभेच्छा देते.
जय संताजी. माझा आवाज असं वाटतं की एखादी माणूस बोलतोय, पण मी सारखं सारखं निवार करण्यामुळे माझ्या आवाजाचं कंटाळा आलेला नाही. मला एकच म्हणायचं आहे की हा जो मेळावा आहे शारदा फाउंडेशन म्हणून सगळे आपल्या समाजाला वीस हजार जागा मिळाली, याच्याबद्दल तर खूप म्हणजे आपल्या समाजाला अभिनंदन केलं पाहिजे की प्रशांत भाऊ सुरडकर आणि अनिल दादा ज्या या संस्थेचे असतील ते त्यांनी आज एवढी मोठी जागा मिळवली सोपी नाही, कारण की एक हजार जागा कधी तुम्ही दुसरं सांगा की हा म्हणता तर कोणी कोणाला देत नाही, तर त्यांनी वीस हजार जागा स्क्वेअर फूट आज मिळवून दिली समाजाकरता. आणि मेळावा घेणं एवढं सोपं नसतं. जेव्हा आम्ही प्रत्येक गावागावात फिरताना दोन दोन तीन तीन दिवस मुक्कामी असतात आणि लोकांकडून वर्गणी आणतात आणि हा जेव्हा मेळावा होतो तेव्हा सगळं घरं दारं सोडून फिरावं लागतं, पैसे जमा करतो ना.
आता आपण ज्या गोष्टीच्या आतुरतेने वाट बघत आहोत, वधूवर परिचय मेळाव्याच्या फॉर्मचं प्रकाशन. मी पहिले सर्वप्रथम सर्व समाजातील सर्व संस्था, जिल्ह्यातील महाराष्ट्रातील सर्व तेली समाजातील संस्था, समाज बांधव, सर्व अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव सर्वांना विनंती करतोय, आपण फॉर्म व्यवस्थित आपल्या समाज बांधवापर्यंत पोहोचवावा मी मी संस्थेतर्फे आपल्याला विनंती करतो. आणि आजचं फॉर्मचं लोकार्पण आता आपण थोड्याच वेळात करू. मी सरांना विनंती करतो आपण पुढील सूत्र सांभाळावे.
सर्व समाज बांधवांना नम्र विनंती की त्यांनी अल्पआहार घेतल्याशिवाय जाऊ नये. अल्पआहाराची व्यवस्था करण्यात आलेली आहे. तरी आलेल्या सर्व समाज दोन्ही टीमला मी या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. ही जी टीम आहे आपल्या समाजासाठी भूषणावह अशी टीम आहे.